नमस्कार, नेहमीची तीच ती डाळ आमटी खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने ओल्या खोबऱ्याची आमटी बनवून बघा. अतिशय चविष्ट, झणझणीत, चमचमीत अशी ही आमटी तयार होते. नक्कीच दोन घास जास्त जेवाल अशी ही आमटी तयार होते. ही आमटी बनवण्यासाठी आपण इथे ओल्या खोबऱ्याचा वापर करायचा आहे. एक वाटी आपण इथे ओलं खोबरं वापरणार आहोत. ओलं खोबरं वापरायचं नसेल तर तुम्ही सुकं खोबरं थोडंसं भाजून घेऊ शकता. ओलं खोबरं आपण असंच वापरलेलं आहे. सुकं खोबरं वापरणार असलात तर तुम्ही भाजून घ्यायचं आहे. तर इथे आपण सात ते आठ लसूण पाकळ्या वापरलेल्या आहेत, दोन हिरव्या मिरच्या, एक छोटा आल्याचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर वापरणार आहोत. थोडंसं पाण्याचा वापर करून हे वाटण आपण अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तेच जेवण काही सुचत नसेल काय बनवायचं तर नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा. अतिशय चविष्ट ही आमटी तयार होते. तर इथे आता हे वाटण छान आपलं बारीक करून झालेलं आहे आणि आता आपण फोडणी करून घेणार आहोत. मध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर इथे आपण आता बारीक चिरलेला एक मोठा कांद्याचा वापर करणार आहोत. तर इथे कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. कांदा साधारण परतवत आल्यानंतर आपण दोन ते तीन हिरव्या मिरच्यांचा वापर करणार आहोत. हिरव्या मिरच्यांमुळे छान अशी चव येते. आवडत असल्यास वापरू शकता, नसेल आवडत नाही वापरल्या तरीसुद्धा चालेल. तर इथे आता आपण कांद्यामध्ये मिरची छान परतवून घेणार आहोत. मिरच्या परतवून झालेल्या आहेत. इथे आपण बारीक चिरलेला टोमॅटोचा वापर करणार आहोत. एक छोटा इथे आपण टोमॅटो घेतलेला आहे. कांद्यामध्ये आता टोमॅटो छान आपण परतवून घेणार आहोत. कांदा आणि टोमॅटो एकजीव होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. इथे आता कांदा आणि टोमॅटो परतवून झालेला आहे आणि आता आपण पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. एक चमचा गरम मसाला. गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. आणि दोन चमचे आपण इथे घरगुती लाल तिखट वापरणार आहोत. घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला. साठवणीचा मसाला नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसालासुद्धा वापरू शकता. पाव चमचा हळदीचा वापर करायचा आहे. तर इथे आता पावडर मसाले आपण छान परतवून घेणार आहोत. तेल सुटेपर्यंत पावडर मसाले छान परतवून घ्यायचे, म्हणजे छान तर्रीदार अशी आमटी तयार होते. तर इथे आता मसाले छान परतवून झालेले आहेत आणि आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ओल्या खोबऱ्याचं ते आपण आता इथे परतवून घेणार आहोत. लक्षात ठेवा, इथे तुम्हाला जर ओलं खोबरं वापरायचं नसेल, सुकं खोबरं वापरायचं असेल तर सुकं खोबरं थोडंसं तव्यावर भाजून घेऊ शकता. तर इथे आता आपल्याला ओलं खोबरं आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते आपण मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. एका दोन मिनिटभर आपल्याला हा मसाला छान परतवून घ्यायचा आहे, म्हणजे छान तर्रीदार अशी भा आमटी तयार होते. तर इथे साधारण तेल सुटल्यानंतर इथे आपण गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर्रीदार किंवा रस्सेदार अशा भाज्या किंवा आमट्या बनवायच्या असतील तर गरम पाण्याचा वापर करायचा, म्हणजे छान तर्री सुटते. मसाल्यामध्ये इथे आपण जे ओल्या खोबऱ्याचं वाटण तयार करून घेतलेलं ते परतवून झालेलं आहे आणि आता आपण इथे गरम पाण्याचा वापर करायचा आहे. इथे तुम्हाला आमटी कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे गरम पाण्याचा वापर करायचा आहे.
ही आमटी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा गरम भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. अतिशय चविष्ट अशी ही आमटी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ओल्या खोबऱ्याची ही आमटी बनवून बघा. अगदीच काही जेवण करायला सुचत नसेल तर अशा पद्धतीने ही आमटी बनवू शकता. तर इथे आपण आता बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मिठाचा वापर करायचा आहे. मीठ आणि कोथिंबीर टाकल्यानंतर आमटीला छान एक दोन ते तीन मिनिटांसाठी उकळ येऊ द्यायची आहे, म्हणजे आमटीला छान असा मसाल्यांचा स्वाद येतो. तर इथे आता दोन ते तीन मिनिटांसाठी आपण आमटी छान उकळून घेणार आहोत. मीठ आणि कोथिंबीरीचा वापर केल्यानंतर आमटी एकदा ढवळून घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे आता गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि दोन मिनिटांसाठी आपण झाकण ठेवून छान एक उकळ येऊ द्यायची आहे. मस्त चमचमीत तर्रीदार रस्सेदार अशी ही आमटी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आता आमटी छान उकळलेली आहे, गॅस बंद करायचा आहे. वरून आवडत असल्यास इथे तुम्ही कोथिंबीरीचा वापर करू शकता. तर इथे मस्त आपली ही आमटी तयार करून झालेली आहे, गॅस बंद करायचा आहे. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.